बातमी मराठी ग्राहकावर हात उगारणाऱ्या दुकानदाराला घडवलेल्या अद्दलीची घटना आहे ठाण्यातली. दोन दिवसांपूर्वी ठाणे ठाणे रेल्वे स्थानकाबाहेरच्या एका मोबाईल दुकानामध्ये रिचार्जच्या मुद्द्यावरून मराठी ग्राहकाला रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण करण्यात आली. मराठी ग्राहकानं याची तक्रार ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारेंकडे केली. राजन विचारेंनी त्या दुकानदाराला बोलावून घेतलं आणि मराठी ग्राहकाची माफी मागायला लावली. यावेळी मराठी ग्राहकानं मारहाण करणाऱ्या दुकानदाराच्या कानशिलात लगावली आणि आपला संताप व्यक्त केला. दोन दिवसांपूर्वी घडलेल्या प्रकरणाचे आता राजकीय पडसाद उमटू लागले. कानशिलात बसल्यानंतर परप्रांतीय दुकानदार वठणीवर आलेला दिसतोय. आम्हाला मराठीचा मान राखायला हवा, ठाणेकरांची आम्ही माफी मागतो, अशा शब्दात मारहाण करणाऱ्या दुकानदारानं ABP माझाला प्रतिक्रिया दिली आहे. पाहू.
rajan vichare सरांकडे कधी गेला होता तुम्ही? त्यांनी कधी?
दुसऱ्या दिवशी
त्यांनी बोलवलेलं की तुम्ही स्वतःहून गेला?
आम्ही स्वतः गेलो. आम्ही स्वतः.
त्यावेळी तो व्यक्ती पण तिकडे होता ज्याला मारहाण झाली होती.
हो.
मग तेव्हा काय बोलले rajan vichare सर, तुम्हाला काय सांगितलं त्यांनी?
काही नाही, आम्ही आम्हीच स्वतः सरेंडर बोललो की आमची चुकी झाली आहे आणि आम्हाला पाहिजे तर त्या व्यक्तीला जे पण आमच्यामुळे खर्च झाला आहे हॉस्पिटलाइज ते आम्ही द्यायला तयार आहे आणि त्याने पाहिजे तर आम्हाला कानाखाली एक वाजवून द्या, म्हणजे आम्हाला आमची चुकीचं आम्हाला माहीत पडेल. असं.
दरम्यान ठाण्यात घडलेला प्रकार हा मराठी अमराठी हा वाद नसल्याची प्रतिक्रिया aditya thackeray दिली. तर नितेश राणेंनी हे प्रकरण हिंदुत्वाच्या मुद्द्यापर्यंत नेलं. या दोन्ही नेत्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण पाहूया.
ही जी बाचाबाची किंवा मारामारी किंवा हात उचलणं झालेलं आहे, हा वाद मराठी अमराठी नाहीये, हा कुठच्याही भाषेचा वाद नाहीये. तो व्यापारी जो होता त्यांनी कोणावर तरी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी देखील हात उचलला. जो दुसरा विषय, जो rajan vichare साहेबांचा एक व्हिडिओ आलेला आहे, त्यांनी तिकडच्या एका स्थानिक व्यक्तीला, जो आमचा पदाधिकारी आहे, पाच सहा लोकांनी त्याला फोन चार्जिंगवरनं मारहाण झाली, ती पोलीस कंप्लेंट झाली आणि त्याच्यावरनं ही बाचाबाची झालेली आहे.
एवढा ताकद आहे ना, जाऊन मोहम्मद अली रोड हा, आणि नल बाजार, भेंडी बाजारमध्ये एका कोणाला तरी दाढी आणि गोल टोपीवाल्याला कानफडीत फडवा ना. ताकद आहे ना तुमच्या. ते काय मराठी, शुद्ध मराठी बोलतात की काय? त्यांच्या थोबाडातून कधी आम्ही मराठी ऐकलं नाही, अल्लाह अकबर सोडून. मग तिथे का नाही त्यांच्या थोबाड फोडायची हिंमत करत? तिथे का नाही एका फेरीवाल्याला पकडत? आमच्या कुठल्याही हिंदूला अशा पद्धतीने कोण मारत असेल तर आमचं सरकार नक्की कारवाई करणार.
एकीकडे ठाण्यामध्ये हा सगळा मुद्दा पेटलेला असताना मीरा भाईंदरमध्ये मराठी बोलण्यास नकार देणारे jodhpur sweets चे मालक babulal chaudhary मनसैनिकांनी कानशिलात लगावली. शनिवारी घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ मीरा भाईंदर शहरातील व्यापाऱ्यांनी आज बंद पुकारला, तसाच मोर्चाही काढला होता. भविष्यात इतरांसोबत असे प्रकार होऊ नयेत अशी प्रतिक्रिया morcha आणि बंदमध्ये सहभागी झालेल्या व्यापाऱ्यांनी दिली. तर व्यापाऱ्यांच्या बंदमागे भाजपचा हात असल्याचा आरोप मनसेच्या नेत्यांनी केला. मराठीचा अपमान केला तर कानाखाली बसणारच अशी भूमिका मनसेच्या विविध नेत्यांनी मांडली आहे. तर मीरा भाईंदरमधील मारहाण प्रकरण आणि मोर्चावरून मनसे आणि भाजपा जुंपली. व्यापाऱ्यांचा morcha भाजप पुरस्कृत असल्याचा आरोप मनसेचे नेते avinash jadhav आंनी केला. तर avinash jadhav आंनी केलेले आरोप भाजपा आमदार narendra mehta यांनी फेटाळून लावले.
खरं तर आजचा जो काही आंदोलन त्यांनी केलं तो काही व्यापाऱ्यांचं आंदोलन नव्हतं, ते भारतीय जनता पक्षांचं आंदोलन होतं. भारतीय जनता पक्षातले इथले जर तुम्ही सगळे फोटो पाहाल तर सगळेच बऱ्यापैकी भारतीय जनता पक्षाचे इथले जे स्थानिक जे काही पदाधिकारी आहेत, वकील आहेत, नरेंद्र मेहतांच्या कुटुंब कुटुंबातली काही लोक आहेत. सो हा जो काही आजचा आंदोलन त्यांनी केलेला आहे तो भारतीय जनता पक्षाचा मराठी माणसाच्या विरोधात असलेलं हे आंदोलन आहे.
avinash jadhavजी हे सुद्धा मीरा भाईंदरला आलं आणि त्यांनी बुनबुडाव्याचे आरोप लावले की हे सगळी खेळी भारतीय जनता पक्षाची किंवा नरेंद्र मेहताची आहे. यावेळी व्यापारी सर्व संघटित झाले, एकत्रित झाले की अशा प्रकारची दादागिरी ह सहन केली जाणार नाही, म्हणून व्यापाऱ्यांनी स्वखुशीने तो morcha काढला आणि आम्ही काढला असतं लपून छपून नाही काढलं असतं, खोलूनच काढलं असतं. मराठीवर परत मी बोलतो, आम्हाला अभिमानच आहे, maharashtra वर सुद्धा अभिमान आहे, परंतु अशा प्रकारचा मारहाण करणं हे कधीही खपून गेलं जाणार नाही आणि मी त्या व्यापाऱ्यांच्या सोबतच आहे.